नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न किंवा इतर कार्यक्रमामध्ये साडी किंवा ड्रेस घातल्यानंतर महिला गळ्यात सुंदर सुंदर दागिने परिधान करतात. त्यामध्ये सर्वच महिलांचा आवडीचा दागिना म्हणजे मोत्याची चिंचपेटी. मोत्याची चिंचपेटी गळ्यात अतिशय सुंदर दिसते. त्यामुळे आज मी तुम्हाला सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या मोत्याच्या दागिन्यापैकी चिंचपेटीचे सुंदर सुंदर डिझाईन्स दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चिंचपेटी या दागिन्यात मोत्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो, ज्यामुळे त्याला एक विशिष्ट आणि आकर्षक रूप मिळते. पूर्वीच्या काळी चिंचपेटी फक्त मोत्याची बनवली जात होते, मात्र हल्ली यामध्ये विविध डिझाईन्स आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये स्टोन वर्क केलेली चिंचपेटी पाहायला मिळते. मार्केटमध्ये सध्या नवनवीन डिझाईन्सच्या चिंचपेटीचे पर्याय उपलब्ध आहेत, त्यामुळे तुम्ही हेवी दागिने म्हणूनही अशा डिझाईनची चिंचपेटी घालू शकता. सणावारांच्या दिवसामध्ये तुम्ही पैठणी किंवा काठपदर साडी नेसल्यानंतर चिंचपेटी घातल्यावर तुमचा लुक कंप्लीट होतो. चिंचपेटी ही प्रामुख्याने खास प्रसंगी, समारंभात किंवा सणामध्ये वापरली जाते. सण उत्सवाच्या प्रसंगी लाल, पिवळ्या, गुलाबी किंवा मरून सिल्क साड्यांना पूरक म्हणून माणिक स्टोन असलेली चिंचपेटी तुम्ही निवडू शकता. अशा नाजूक डिझाईनच्या चिंचपेटी ड्रेसवरती तसेच पैठणी ड्रेसवरती घातल्यावरही खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. काठपदर साडीवरती तन्मणीसोबत असे मोत्याची वेल असलेली चिंचपेटी घातल्यावर खूपच छान दिसते. जर तुम्हाला साडीवरती जास्त दागिने घालायला आवडत नसेल तर तुम्ही असे क्रिस्टल नाजूक चिंचपेटी ट्राय करा, खूपच छान दिसेल. सध्या चिंचपेटीमध्ये नाजूक आणि हेवी अशा दोन्ही प्रकारच्या चिंचपेटी पाहायला मिळतात. इंडो वेस्टर्न ड्रेसेस किंवा पेस्टल रंगाच्या सलवार सूटसाठी अशा डिझाईनच्या चिंचपेटी हे अगदी परफेक्ट दिसतील. महिला सणांमध्ये घालण्यासाठी असे मोत्याच्या दागिन्यांचे कॉम्बो सेट देखील घेत आहेत, जे अतिशय सुंदर दिसतात. जर तुम्हाला सुद्धा ट्रेंडी आणि स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही हे असे मोत्याचे दागिन्यांचे कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये जरूर ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.